शिंदे साहब जी आदरणीय सपाटी जी आदरणीय दास जी आदरणीय महेशाना कोटे जी दिलीप राम मानी जी सिद्धराम मेहते साहब भारत दादा भालके जी आदरणीय आदम मास्टर जी सुधीर खरटकर जी आदरणीय चाकोते जी मनोहर सपाटी जी बेलिया जी महेश दादा शिव जी प्रताप चौहान जी अस्मिता ताई नंद कुमार जी कौपिक सेन जी विष्णू कदमपुरीजी पटेल पटेलजी प्रमोद जी बाबा मिस्त्रीजी बनसो नेता बन अजून सर्व जय गणेश वायकरजी उपस्थित सर्व मान्यवर आणि माझी तमाम बांधू भगिनीनो तुम्हाला नमस्कार माझ्या युक्तीची विरोध तुमचाही आहे की आम्हाला सगळ्यांची लढाई है मी युद्धावर चालण्या तुमचा आशीर्वाद घेऊन b o मग देवावर शक विश्वाने आमच्या सोलापूरच्या सब पाकर करून तुम्ही मतदार भेटला आणि सत्तेची फक्त मजा घेतली पनाम केवळ गोपाना गरज आहे तुम्ही त्या लोकांकर तुमच्या पाठ फिरवली आज अजूनही त्यांचं